हाय मैत्रिणींनो, झालेत पहा आता शेतं मोकळे आणि आता उन्हाचा तडाखा घेऊन एकदा परत नांगरणी करून टाकले जाईन पहा. नंतर पाऊस येईन तेव्हा पेरणी होईल. आता धान्य तर घेतलंय घरात, छान असं वाळवलंय. इथं थप्पी लावून टाकली पहा. एका शेतातलं एवढं धान्य, आता दुसऱ्या द शेतातलं धान्य इथं बसलच कसं, तर बघू आता कोठी घ्यायची, पाच पोत्यांची कोठी भेटते पहा, ती कोठी घेऊन टाकू. कारण हेच धान्य इथपर्यंत गेलंय म्हटल्यावर वरती काय एक एक थप्पी बसल फक्त, त्याच्यामुळं काय डोकं नाही लावलं. आणि जुनं धान्य जे आहे तिथलं ते सगळं जिन्यामध्ये नेऊन ठेवलं. आता हे सगळं आता नवीन धान्य ठेवलं इथं, कारण पहिल्या जुन्या धान्याला तर तुम्ही तर पाहिले गव्हाला म्हणजे थोडे सोनकिडे लागलेले होते, त्याच्यामुळे ते सगळे वरती जाऊ दिलं. आता काय पाऊस वगैरे काही नसणार, त्याच्यामुळे वरती ठेवलं तरी काय हरकत नाही, उलट उन्हात छान राहील. बाजरी वगैरे सगळी वरतीच आहे ना आपली. हे भोपळे, भोपळ्याचा वेल पण जळून गेलाय पहा. हे तीन भोपळे मोठाले येतं आणि एक छोटा असा हिरवा आहे, पण तो पण पिकलेला आहे. हे असे वर्षभर ठेवले तरी राहतील म्हणून ते कनी तसेच ठेवलेत. आता बघू जेव्हा खायचं दोन तीन म्हणजे एकदा फोडला ना भोपळा तर एक जणाला सरत नसतो तो, त्याच्यामुळे दोन तीन जण विचारून आता मी पाहिजे म्हणून, मग त्यावेळेस चिरणार तो भोपळा. आता तोपर्यंत ती तसेच राहणार. भैयाला असं पाठवलं होतं मी बाजारात खाऊ आणण्यासाठी, ते आलाय काय माहिती. मंचुरियन आणण्यासाठी गेला, पण मंचुरियन काय आणले नाही त्यांनी, काय आणले काय माहिती. फरसाण आणायचा सोडून त्यांनी भजे आणि जिलबीच घेऊन आलाय फक्त, बाकीचं कमी आणलं. तुला पैसे दिले होते मी, एवढंच घेऊन आलाय तो आता.
हा.
आणि बाकीचे पैसे ठेव तिथं.
आहेत ना.
हा तुला सांगितलं ना तेवढ्याचा खाऊ घेऊनच ये म्हणून सगळा. आहे का कसं पोरग आहे. म्हणलं असं काय बिघडलं असं खाल्लं नसतं सगळ्यांनी आपण.
मग आता.
चला जेवण करायचं आता, अकरा वाजलेत. आता रात्रीची शेवभाजी तर मी अशी गरम करून घेतली पा परत, आणि पिठलं चपाती. वाजले साडे अकरा. आता आज रविवार असल्यामुळं काम तर काही स्लो मध्येच चालले. तर भैया जेवायचं का मग?
हम्म.
काय काय होतं बाजारात, काय करायचं बाकीचे पैशांचं आता? हम्म परत आणायला जायचं गावात, चक्रा मारीत राहायचे.
जायचं परत आणायला. हा.
जेवण नाही करायचं तुला?
हम्म.
जेवण
मग आता करून ये करते.
किती वाजता उठला तू आज?
मी आज साडेसातला.
हम्म गप, आज संडे असताना तू साडेसातला उठशील का? किती वाजता उठला खरं बोल?
दहा.
दहा वाजता उठलाय पा, मस्त आहे असं निवांत. रविवारची सुट्टी अशीच जाते पा. बाई दिदी पण दहाला उठली. आता जेवणाची तयारी. काल आणले ते द्राक्ष, ते पण आता जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी घेणारच इथं. आणि छान असं बाहेर जेवण करू आपण, बाहेर ओट्यावर बसू, छान असं जेवण करू इथं. आता गोलू पण इथंच बसलाय पा, त्याचं तर जेवण झालेलं आहे, पण आता तो पण बसलाय आपल्यासोबत, त्याला पण चपाती टाकू, तो पण जेवल मग आपल्यासोबत. आणि ताडपत्री घेऊन आता चार वाजता मळ्यात जायचंय दुसरा गहू गोळा करण्यासाठी. आणि इथं गहू वाळायला टाकायचा परत. आता पहिला गहू पण इथंच वाळायला टाकला आता. आणि ज्या पुड्या टाकल्या त्या आपण, त्या पुड्या पण अजून पडलेल्या आहेत पाय तिथंच.
परत आता दुसऱ्या पुढे आणावं लागते आणि टाकण्यासाठी. दोन दिवस छान असा गहू वाळू दिला इथं. गोलू तुला जेवायचंय का? बघा कशी शिपटी हलवते, लाड आला त्याला लगेच. तुला जेवायचं जेवायचं ना? आम्हाला पण जेवायचं बरं का. आता आम्ही इथं बसणार जेवायला आणि तू इथं जेवायचं. हम्म अजिबात वेड्यासारखं करायचं नाही बघ, नाही तर मग आम्हाला घरात बसायला. जेवू का नको इथं गोलू? ते तर खाणारच नाही आता, ऊन झाले त्याच्यामुळं. त्याचा टायमिंग असतो सकाळीच खातो तो सात वाजता, त्याच्यानंतर नाही खाणार. ते पण लागला लाड करायला त्याच्यापाशी. आज गोले तू गेला नाही कपिला स्वामिनी सोबत? आज त्याची सुट्टी दिसते. आज भैया घरी असला का ते इथून हालतच नसतो, भैयाजवळच लाड येतो त्याला जास्त. आणि जे मनी प्लांट लावले ना, हे एक एक पानावरच आहे पहा अजून, ते काय यायला तयार नाही. काय झालंय काय माहिती त्याला. पण बघू आता त्याला काहीतरी क त्याचं काही औषध वगैरे असेल तर औषध टाकून घेऊ. ते एक एक पानावरच आहे. मला वाटलं होतं एवढ्या दिवसात आहे ना वेल व्हायलाच पाहिजे होता, जास्त झुपकेदार व्हायला पाहिजे, पण नाही झालं अजून ते. याची चप्पल आहे ना, नेहमी आलं कसं उलटी टाकतो, तो म्हणतो नाही मी नसतो टाकत म्हणून. ते पहा आता सरळ करा, आणि तो म्हणतो मी नाही टाकत. उलट चप्पल टाकले चांगली असते की नाही ते त्याला सांगा एकदा, नाही तो ऐक ना, माझं तर काय ऐकायला तयार नाही तो. ऐकत नाही ना? हां कसं काय ऐकतो? रोज दाखवते की नाही तुला चप्पल मी उलटी पडलेली. दीदी आली आत्ताच आंघोळ करून, ती म्हणते थांबा मला जेवायला यायचंय, सोबतच बसू म्हणून. आवर लवकर मग. रविवारचं असंच असं निवांत चालतंय काम. आता आलेलं तर थंड होऊन गेलं असं त्या, तरी पण आता तिच्यासाठी थांबावंच लागेल. भयान केली सुरुवात खायला, ते म्हणतो तिच्यासाठी काय थांबायचं, ती केवर पण आवरायची नाही म्हणे, आपल्याला तसंच बसवीन. त्याने तर केली सुरू खायला लगेच. भूक लागली ना तुला? हम्म किती साडे अकरा वाजलेत, मग सकाळपासून अजून काही नाही. दहा वाजता उठला, आंघोळ केली, लगेच गावात गेला बाहेर. ते म्हणलं मी खाऊ घेऊन येतो. आवरलं? चला मग जेवायला.